नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं आपलं मराठी टेक चॅनलमध्ये. सर्वांनी जो सपोर्ट केला त्याबद्दल सर्वांचे प्रथमतः आभारी आहोत. आज आपण बोलणार आहोत top 3 15,000च्या जवळपास मिळणाऱ्या स्मार्टफोनबद्दल त्यातला आणि हे स्मार्टफोन तुम्ही का घ्यायचे. तर मित्रांनो, याच्यामध्ये तुम्हाला जे काही प्रोसेसर मिळणार आहे, बॅटरी मिळणार आहे, त्याचबरोबर जे डिस्प्ले मिळणार आहे, या सगळ्या गोष्टी चांगल्या आहेत. शिवाय कॅमेराच्या तुम्हाला ॲव्हरेज कॅमेरा 15,000मध्ये मिळणार आहे, ही गोष्ट मात्र नक्कीच. टॉप वनचा जो phone आहे Realme P1, याबद्दल बोलणार आहोत. या फोनमध्ये तुम्हाला डिस्प्ले मिळतोय ॲमोलेडचा आणि इन डिस्प्ले सेन्सर तुम्हाला फिंगरप्रिंट सेन्सर याच्यामध्ये पाहायला मिळतोय. फुल HD+ हे तिन्ही स्मार्टफोन असणार आहेत. त्याचबरोबर याच्यामध्ये जर तुम्ही बघायला गेलात प्रोसेसरबद्दल तर मित्रांनो, प्रोसेसर चांगला याच्यामध्ये आपल्याला पाहायला मिळतोय. MediaTek Dimensity 7050चा प्रोसेसर आपल्याला याच्यामध्ये पाहायला मिळतोय. आणि जर बॅटरी बघितली तर तुम्हाला तगडी बॅटरी मिळते, 5000 मिली ॲम्परची बॅटरी तुम्हाला मिळते, 45 वॉटचा फास्ट चार्जिंग सपोर्ट मिळतोय. आणि मित्रांनो, म्हणजे अर्थातच तुमचा जो स्मार्टफोन आहे 30 मिनिटामध्ये फुल होणार आहे, व्हायलाच हवा. त्याचबरोबर याच्यामध्ये स्टेरिओ स्पीकर्स पाहायला मिळतात आहे. आणि मित्रांनो, आपण जर रॅमबद्दल बोलायचं झालं तर याच्यामध्ये दोन व्हेरियंट मिळतात आहे, 6 GB RAM, 128 GB internal storage, 8 GB RAM, 256 GB internal storage. आता जर आपण या व्हेरियंटबद्दल बोलायचं झालं, 6 GB RAM, 128 GB हे जे आहे ते 16,000ला मिळते, पण ऑफरमध्ये तुम्हाला 15,000मध्ये हा स्मार्टफोन मिळणार आहे. तर अशी याची स्पेसिफिकेशन आहे, तर हा देखील तुम्ही एक स्मार्टफोन घेऊ शकता. दुसऱ्या स्मार्टफोनबद्दल बोलायचं झालं तर Vivo T3X या स्मार्टफोनचं नाव आहे. याच्यामध्ये 6.7 इंचेसचा आपल्याला याच्यामध्ये फुल HD+ IPS display पाहायला मिळतो, ज्यामध्ये तुम्हाला साईड माउंटेड फिंगरप्रिंट सेन्सर पाहायला मिळणार आहे. 120 हर्ट्झचा रिफ्रेश मिळतो, जो की यार चांगला तुम्हाला रिफ्रेश या स्मार्टफोनमध्ये मिळतोय. त्याचबरोबर तुम्हाला याच्यामध्ये Qualcomm Snapdragon 6 Gen 1चा 4 nm processor पाहायला मिळतोय. 7 5G band तुम्हाला या स्मार्टफोनमध्ये पाहायला मिळतात आहे. त्याचबरोबर जर आपण कॅमेराबद्दल बोलायचं झालं तर बॅकमध्ये तुम्हाला 50 megapixel plus 2 megapixel आणि फ्रंटमध्ये 8 मेगापिक्सल तुम्हाला कॅमेरा पाहायला मिळतो. जसं मी म्हटलं की तुम्हाला ॲव्हरेज कॅमेरा मिळतोय, पण बाकी बॅटरीबद्दल बोलायचं झालं, तुम्हाला प्रोसेसरही चांगला मिळाला आणि बॅटरी देखील तुम्हाला मित्रांनो 6000 मिली ॲम्परची बॅटरी, त्याचबरोबर 44 वॉटचा फास्ट चार्जिंग सपोर्ट मिळतोय. ह्या गोष्टी तगड्या मिळतात, हे मी तुम्हाला अगोदरच सांगितलं होतं. त्याचबरोबर IP64चं रेटिंग देखील तुम्हाला या स्मार्टफोनमध्ये मिळते. 6 GB RAM आणि 128 GB internal storage तुम्हाला 14,999 म्हणजे 15,000ला जवळपास हा स्मार्टफोन मिळतोय. तर नक्कीच हा एक स्मार्टफोन देखील तुम्ही घेऊ शकता. अँड्रॉइड 14 हा बेस्ट स्मार्टफोन असणार आहे. टॉप 3च्या स्मार्टफोनबद्दल आपण बोलणार आहोत. सॅमसंग M15बद्दल बोलतोय आपण. मित्रांनो, हा जो स्मार्टफोन आहे इतरांपेक्षा याच्यामध्ये मेजर आणि सेक्युरिटी अपडेट जे ते जास्त मिळतात आहे. त्याचबरोबर याच्यात जर आपण डिस्प्लेबद्दल बोलायचं झालं, 6.5 इंचचा फुल HD+ super ॲमोलेडचा डिस्प्ले मिळतोय 90 हर्ट्ज रिफ्रेश बरोबर, जो की एक चांगला रिफ्रेश आपल्याला स्मार्टफोनमध्ये पाहायला मिळतोय. त्याचबरोबर आपण बॅटरीबद्दल बोलायचं झालं, जसं मी म्हटलं की याच्यामध्ये बॅटरी चांगली मिळते. मित्रांनो, 6000 मिली ॲम्परची बॅटरी मिळते आणि 25 वॉटचा सपोर्ट मिळतो, जो की एक जास्त वॉट तुम्हाला याच्यामध्ये मिळायला हवा असं तरी आम्हाला वाटतं.
याचबरोबर मीडियाटेक डायमेन्सिटी 6100चा 6 nm processor तुम्हाला याच्यामध्ये पाहायला मिळतो, जो की एक चांगला प्रोसेसर आहे. त्याचबरोबर 7 5G band तुम्हाला या देखील स्मार्टफोनमध्ये पाहायला मिळतात आहे. कॅमेराबद्दल बोलायचं झालं, ट्रिपल कॅमेरा सेटअप तुम्हाला रिअरमध्ये पाहायला मिळणार आहे. 50 megapixel plus 5 megapixel plus 2 megapixel असा सेटअप तुम्हाला पाहायला मिळणार आहे. त्याचबरोबर 13 मेगापिक्सल तुम्हाला फ्रंटमध्ये या स्मार्टफोनच्या पाहायला मिळणार आहे. मित्रांनो, मी जसं म्हटलं, सुपर ॲमोलेडचा तुम्हाला याच्यामध्ये डिस्प्ले मिळतोय, पण तुम्हाला साईड माउंटेड फिंगरप्रिंट सेन्सर जो आहे तो मिळणार आहे या स्मार्टफोनमध्ये. त्याचबरोबर जर आपण याच्या रॅमबद्दल बोलायचं झालं तर याच्यामध्ये तुम्हाला मित्रांनो 6 GB RAM आणि 128 GB RAM पाहायला मिळणार आहे, जो की 14,500च्या प्राईस रेंजला असणार आहे. याच्यामध्ये दोन व्हेरियंट असणार आहेत, 4 GB RAM देखील असणार आहे, पण 6 GB RAM तुम्ही घ्यायला हवा असं मला वाटतं. 14,500ला हा smartphone असणार आहे. अँड्रॉइड 14 बेस हा smartphone असणार आहे. तर नक्की मित्रांनो, हे तुम्हाला तिन्ही smartphone आवडले असतील. जो आवडला असेल तो नक्कीच घ्या आणि आपल्याला फ्रीमध्ये सबस्क्राईब बटन ते दाबून सपोर्ट करा. Thank you very much.